शुभं करोती कल्याणम आरोग्यम् धनसंपदा. मंडळी, बरोबर आहे ना? आरोग्यम् धनसंपदा, आरोग्य हेच धन आहे, बरोबर? नमस्कार मंडळी, मी अजिता. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला Kolhapur कणेरी मठाजवळील सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये करण्यात येणारी पंचकर्म ही क्रिया आणि हे हॉस्पिटल याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे, कारण मी स्वतः तो अनुभव घेऊन आले आहे. मंडळी, खरं तर देवाच्या कृपेने माझं आरोग्य अतिशय चांगलं आहे. निव्वळ शरीर शुद्धीकरण करून घ्यावं या विचाराने मी तिथे गेले. मंडळी, आपण आपली गाडी मेंटेनन्सला देतो का, तर ती बिघडू नये हाच विचार मी माझ्या शरीराबाबत केला. आपण आधीच काहीतरी मेंटेनन्स करून ठेवूया, जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील. आणि अजून एक, मी रत्नागिरीमध्ये सुद्धा हे करू शकले असते, पण मला हे पूर्ण 9 दिवस मला स्वतःसाठी द्यायचे होते. फक्त पंचकर्मच नव्हे तर मेडिटेशन, अध्यात्म, मौन, लेखन, वाचन हे सर्व करताना स्वतःसाठी संपूर्ण वेळ देता यावा. मंडळी, हा ब्लॉग अगदी वेळ काढून व्यवस्थित बघा. मी संपूर्ण बारीक सारीक माहिती यामध्ये तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि ही प्रोसिजर करून घेण्याची इच्छाही होईल आणि तयारीही करता येईल. अगदी गावाच्या निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं सिद्धिगिरीचं हे हॉस्पिटल म्हणजे शहरी वातावरणाला, दगदगीला कंटाळलेल्या व्यक्तीला पर्वणी. गेटमध्येच आपल्याला हे गणपतीचं देऊळ लागतं. मंडळी, संध्याकाळी तर हे देऊळ किती सुंदर रूप धारण करतं. या गणपतीच्या आवारात फिरायला, बसायला, प्रार्थना करायला आपल्याला खूप शांत वाटतं, खूप छान वाटतं. माझ्यासारखी व्यक्ती जी अगदीच घरवेडी म्हणजे होमसिक म्हटलात तरी चालेल, ती इथे संपूर्ण 9 दिवस अतिशय आनंदाने आणि समाधानाने राहिली. मला निघताना वाईट वाटत होतं खरंच. तुम्ही अंदाज करू शकाल की इथलं वातावरण किती सुंदर असेल आणि किती सुविधा असतील आणि त्यामुळेच समाधान मिळत असेल. दाही दिशांना कडुलिंबाची झाडं, विविध झाडं, हिरवागार परिसर, शांत, स्वच्छ आणि प्रसन्न वातावरण, हवासुद्धा अगदी थंड. आलं ना तुमच्या डोळ्यासमोर? आणि या कॅम्पसमध्ये आपण 9 दिवस राहणार आहोत हे एकदा विचार आला ना की सुकून वाटतो, हरकून जातो आपण आणि आपली ट्रीटमेंट सुरू होते.
इथे तुम्हाला पिवळं, तांबडं रेशन कार्ड जर असेल तर त्या त्याप्रमाणे सुविधा मिळतात. तुमचा इन्शुरन्स असेल तर तेही इथे तुम्हाला उपयोगी पडतं. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण इथलं पॅकेज निवडू शकतो. अर्थातच ते इतरत्र ठिकाणपेक्षा खूप कमी आहे, कारण हे हॉस्पिटल ट्रस्टींचं आहे. रुग्णांची सेवा करणं हेच त्यांचं ध्येय आहे. ना नफा ना तोटा असंच हे हॉस्पिटल चालवलं जातं. AC room हा ना एक छोटासा व्हिला असतो, ज्यामध्ये तुम्हाला सुसज्ज हॉल, सुंदर बेडरूम, थेरपी रूम आणि प्रशस्त बाथरूम. आपल्याला इथेच थेरपी रूम असल्यामुळे बाहेर कुठे जावंच लागत नाही. थेरपिस्ट आपल्याकडे थेरपी देण्यासाठी इथेच येतात. असा सुंदर व्हिला तुम्हाला 9 दिवसांसाठी 32,500मध्ये आहे. जर तुम्हाला कोणी पार्टनर असेल तर त्याप्रमाणे पैसे कमी होतात. अगदी जनरल वॉर्ड 9,000पासून 32,500पर्यंत तुम्ही कोणतंही पॅकेज निवडू शकता. यामध्ये तुम्हाला जेवण, राहणं आणि थेरपिस्ट, जेवढी तुम्हाला मेडिसिन लागतील त्याचे फक्त तुम्हाला वेगळे पैसे पे करावे लागतात. तुम्हाला अगदी तुमच्या घरी असल्यासारखंच इथे वाटतं. इथे तुम्हाला शांती, समाधान आणि प्रसन्नता जाणवेल. बाजूला इतकं मोठं हॉस्पिटल आहे हे तुम्हाला समजणारही नाही, इतकी शांतता इथे मेंटेन आहे.
इथे ऑक्सिजन प्रकल्प आहे आणि तो आपलं करोनाचा जेव्हा पिरियड सुरू होता तेव्हा हे सुरू झालं आहे. इथे स्वतः त्यांची ऑक्सिजनची निर्मिती आहे. किती भारी ना. या साईडला हे असं मोठं हॉस्पिटल आहे आणि इथे नेहमीच रोजच्या रोज खूप गर्दी असते आणि याला कारण हेच असावं की इथे तुमचं रेशन कार्ड जर पिवळं असेल, ऑरेंज कलरचं असेल तर त्या त्याप्रमाणे त्या सर्व फॅसिलिटी मिळतात. गरिबांसाठी हे हॉस्पिटल खरंच खूप मॅटर करतं.
कॅम्पस प्रशस्त आणि स्वच्छ आहे. तुम्हाला जर इथे काही वेळ वाट पाहायची असेल तर तुम्हाला बसण्यासाठी खूप चांगल्या जागा आहेत. इतकं स्वच्छ सुंदर आहे की इथे तुम्ही आरामही करू शकता. घरून टिफिन आणला असेल तर इथे बसून तो खाऊ शकता. इथे सोलार सिस्टीम आहे. या लोकांकडे बऱ्याच गोष्टींची उपलब्धता त्यांच्या स्वतःच्याच निर्मितीमधून आहे. जसं सोलार असेल, अगदी बांधकामासाठी विटासुद्धा इथे तयार केल्या जातात.
हा मोठा प्रकल्प आहे म्हटल्यावर या सर्व गोष्टी खरंच यांना विकत घेण्यासारख्या नाहीच आहेत. आहारगृह आहेत आणि इथे खूप छान स्वच्छ खायला मिळतं. मी म्हटल्याप्रमाणे इथे राहायची सोय आहे. हे मस्त छोटे छोटे बंगलो आहेत. तुम्हाला AC हवा आहे, नॉन AC हवा आहे, तुम्ही घेऊ शकता. प्रत्येकाला सेपरेट एंट्रन्स आहे. जो पेशंट राहतो तर त्याचं इथे नावही लिहिलं जातं.
अगदी आपल्या घरचा फील येईल अशीच सर्व अरेंजमेंट असते. आपल्याला इथे आल्यावर आपण आजारी आहोत, आपण पेशंट आहोत हे आपल्याला भासणारच नाही. आतमध्ये असे दोन बेड, मध्ये टेबल आणि या बेडच्या शेजारी असा मोठा वॉर्डरोब, ड्रेसिंग. आल्यावर आपलं सामान लावून टाकायचं आणि समजायचं आता हे आपलंच घर आहे.
इथूनच पुढे गेलं की खालच्या साईडला सेमी रूम, या साईडच्या या बिल्डिंगमध्ये जनरल रूम असं आहे. निव्वळ अपार शांती. खूप सुंदर वाटलं आम्हाला या 9 दिवसात. हे असं या साईडहून असा सुंदर एंट्रन्स आहे आणि इथे आतमध्ये आपल्याला आयुर्वेदिक डिपार्टमेंट आहे जिथे डॉक्टर सचिन पाटील असतात. खूप छान स्टाफ आहे. इथे तपासलं जातं आणि पंचकर्माच्या सर्व फॅसिलिटीज किंवा ज्या काही प्रोसिजर आहेत ते इथे होतात. आजूबाजूचं वातावरण सुद्धा खूप शांत आणि छान आहे.
आतील इथे डाव्या भागाला रिसेप्शन आहे. इथे मॅडम किंवा एक दादा असतो जे आपल्याला खूप छान माहिती देतात. ॲडमिशन असेल तर ॲडमिशन करून घेतात आणि इथूनच आपली प्रोसिजर सुरू होते. उजव्या भागाला हे असं मस्त मेडिकल स्टोअर त्यांचं स्वतःचं आहे. इथे सर्व आयुर्वेदिक औषधं मिळतात. इथे सुद्धा हे सर मॅडम आपल्याला खूप छान सर्व औषधं समजून सांगतात. आपल्याला आतमध्ये आल्यावर हे असे कार्ड सिद्धेश्वर महाराजांची तसबीर आहे आणि इथलं वातावरणच ना खूप छान वाटतं, प्रसन्न, आध्यात्मिक. आयुर्वेदाची ना स्वतःची एक सात्विकता असते, तो शब्दच आपल्या अंतःकरणाजवळचा असतो. आणि ही संपूर्ण कॅम्पसची जी रचना आहे ना ती सुद्धा इतकी सुंदर आहे ना, इथे आल्यावरच आपल्याला खूप छान वाटतं. मंडळी, वारंवार मी या गोष्टीचा उच्चार करते आहे, प्रसन्नता, प्रसन्नता. नक्की तुम्हाला ती इथे जाणवणार.
समोरच हॉलमध्ये आपल्याला या सर्व स्कीम आहेत. या व्यवस्थित वाचून आपण कुठे बसतो आहोत का, आपल्याला थोडे पैसे कमी होतील का, यावर आपण विचार करू शकतो. हे डॉक्टर सचिन पाटील आपली अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण ट्रीटमेंट हेच अरेंज करतात. रोजच्या रोज थेरपी कशी असणार आहे हे हेच ठरवतात. खूप सुंदर कोऑपरेट करतात. मंडळी, इथे संध्याकाळचं वातावरण हे इतकं सुंदर असतं.
भिकाली आशा रंगल्या दिशा दिशा, चांद येई अंबरी.
तुम्ही कल्पना करू शकाल की हे सर्व सोडून येताना कुठेतरी या गोष्टी आपण मिस करणार असतो. आपण कुठेतरी फिरायला जातो, मोठी ट्रिप करतो, भरपूर पैसे घालतो, त्यापेक्षा ना मला वाटतं ही थेरपी प्रत्येकाने करून घ्यावी. आपली ट्रीटमेंट सुरू असताना आपल्याला पथ्याचं जेवावं लागतं आणि त्याला ऑप्शन नाही, ही मनाची तयारी करूनच तिथे जावं. मंडळी, अजून एक भारी गोष्ट, आपल्याला कसे आपल्याकडे कावळे किंवा कबुतरं अशी अशी दिसत असतात, तिथे असे मोर दिसत असतात. 15-15, 16-16 मोर एका एका जागी दिसतात. बघायला किती भारी वाटतं. निसर्गाचा तिथे खूप चमत्कार आणि आशीर्वाद आहे. यांचं रुटीनही खूप सुंदर असतं. सकाळी 6 वाजता आपल्याला तेथील एक दादा सर्वांना मॉर्निंग वॉकला घेऊन जातो. यांचेच बरेच उपक्रम आजूबाजूला असतात. मॉर्निंग वॉकच्या दरम्याने आपल्याला ते सर्व पाहायला मिळतं. त्यानंतर नाश्ता आणि त्यानंतर आपली थेरपी प्रोसिजर सुरू होते. सुरुवातीला डॉक्टरांचा राऊंड होतो. राऊंडच्या वेळी डॉक्टर सांगतात जे जे करायचं असेल ते, आणि त्याप्रमाणे साधारण संध्याकाळी 4 वाजेपर्यंत प्रोसिजर सुरू असतात. त्यानंतर 2-2.5 तासामध्ये परवानगी घेऊन तुम्ही एखाद्या ठिकाणी जाऊन येऊ शकता. आम्ही एक दिवस कणेरी मठ आणि एक दिवस रंकाळ्याला गेलो होतो. मंडळी, या 9 दिवसांच्या थेरपीमध्ये आपल्याला आपल्या स्वतःमध्ये कमालीचा बदल जाणवतो. इथली थेरपी आणि इथलं वातावरण या सर्वाचा आपल्यावर खूप परिणाम होतो आणि निघताना आपल्याला खूप हलकं वाटत असतं, शांत वाटत असतं आणि समाधान वाटत असतं. मनातूनच वाटत असतं की ही गोष्ट प्रत्येकाबाबत घडावी, हे समाधान प्रत्येकाला मिळावं. डॉक्टर आपल्याला पुढील महिन्याचा आयुर्वेदिक कोर्स देतात आणि तुमच्या तब्येतीप्रमाणे किती वेळा परत यावं लागेल याचे डिटेल्स देतात. मंडळी, हे सर्व पाहून तुम्हालाही वाटतं आहे ना की आपणही ही थेरपी करून घ्यावी? नक्की करून घ्या. अजून काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये पंचकर्मशिवाय कोणकोणते उपचार, शस्त्रक्रिया आणि निदान केले जाते याबद्दलचे सर्व डिटेल्स मी पुढे देते आहे.
मेंदू विभाग, त्यांबद्दल सर्व ट्रीटमेंट होतात. स्त्रियांचं आरोग्य, प्रसूती आणि सर्व त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. सर्व डोळ्यांचे उपचार सुद्धा होतात. बाबत होणारे सर्व आजारांवर इथे चिकित्सा होते, उपचार होतात. MRI machine आहे, खूप ॲडव्हान्स मशीन आहे यांच्याकडे. त्यांचे आजार इथे बरे केले जातात, मग ते फ्रॅक्चर असू दे किंवा फिजिओथेरपी असू दे. हे अत्याधुनिक ICU विभाग आहे. सर्व पोटाचे उपचार इथे होतात. हर्निया, थायरॉइड, अपेंडिक्स शस्त्रक्रिया होतात. कॅन्सरच्या गाठींचं निदान होतं. किडनीबाबतचे काही आजार असतील, लघवीला काही त्रास होत असेल, मुतखडा फोडण्याची सोयसुद्धा आहे. कॅन्सर विभागामध्ये सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया होतात. दुर्बिणीतून शस्त्रक्रिया होते. केमोथेरपीची पण सुविधा आहे. हार्ट संबंधित जे आजार आहेत त्याची चिकित्सा आणि उपचार इथे होतात. मेंदूबाबतचे जे आजार आहेत त्याच्या सर्जरी, चिकित्सा, उपचार, मणक्यांचे आजार यावर सुद्धा इथे उपचार होतात. कान, नाक, घसा याचे पण निदान, शस्त्रक्रिया इथे होतात.
मंडळी, तुम्हा सर्वांना एक विनंती आहे. ही जी माहिती मी तुम्हापर्यंत पोहोचवली आहे ही तुम्ही इतरत्र सर्व ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करा. Thank you, thank you so much.